शिवलीलामृत अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. धरा धरेंद्र नंदिनी मानस सरोवर, मराळ उदार कर्पूर गौर, अगम्य गुण अपार तुझे वर्णिती सर्वदा. नकळे जयाचे मूळ मध्य अवसान, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रकटेल ज्याचे आगमन, ठाई न पढे ब्रह्मादिका. जाणोनी भक्तांचे मानस, तेथेची प्रकटे जगन्निवास. हेची विषय श्रुते इतिहास, शौनकादिकांप्रती सांगितला. किरात देशीचा राजा विमर्शन, परमप्रतापी शत्रुभंजन, मृगया करीत हिंसक दारुण, मद्यमांसी रत सदा. चतुर्वर्णीच्या स्त्रिया भोगीत, निर्दय अधर्मेची वर्तत, परी शिवभजनी असे रत, विधीने पूजित नित्य शिवासी. त्याचे स्त्रियेचे नाम कुमुद्वती, परमचतुर गुणवती, पती प्रती पुसे एकांती, कापट्यरीती टाकोनिया. म्हणे शिवव्रत आचरता बहुवस, शिवरात्री सोमवार प्रदोष, गीत नृत्य स्वे करिता विशेष, शिवलीलामृत वर्णिता. दोषही घडती तुम्हापासून, इकडे शिवभजनी सावधान. मग तो राजा विमर्शन, वर्तमान सांगे पुरातन पै. मी पूर्वी पंपा नाम नगरी, सारमेय होतो सुंदरी. तो माघ वद्य चतुर्दशी शिवरात्री, शिवमंदिरासमोर आलो. शिवपूजा पाहिली समस्त, द्वारी उभे होते राजदूत. तीही दंड मारिता त्वरित, सव्य पळत प्रदक्षिणा करी. आणिक आलो परतोनी, बलिपिंड प्राप्त होईल म्हणोनी, मागुती दटाविता त्यांनी, प्रदक्षिणा केल्या शिवसदना. मागुती बैसलो येऊन, तव तीही क्रोधे मारिला बाण. म्या शिवलिंग पुढे लक्षून, तेथेची प्राण सोडिला. त्या पुण्यकर्मे करुण, आता राजदेह पावलो जाण. परी श्वानाचे दुष्ट गुण, नाना दोष आचरे. कुमुद्वती म्हणे तुम्हासी पूर्वज्ञान, तरी मी कोण होते सांगा मज लागून. मग तो बोले विमर्शन, कपोती होतीस पूर्वी तू. मांसपिंड नेता मुखी धरुण, पाठी लागला पक्षी शेन. शिवालयास प्रदक्षिणा तीन, करुण बैसलीस शिखरी.
तू श्रमलीस अत्यंत. तुज श्येनपक्षी मारित शिवसदना समोर शरीर पडत ती राणी सत्य झालीस तू. मग कुमुद्वती म्हणे रायास, तू त्रिकाल ज्ञानी पुण्यपुरुष, तुम्ही आम्ही जाऊ कोण्या जन्मास, सांगा समस्त वृत्तांत हा. यावरी तो राव म्हणे, एके मृगनेत्रे इभ नगगमने सिंधू देशीचा नृप इंदुवदने होईन पुढीलिया जन्मी मी. तू जया नामे राजकन्या होसी मजलागी राजसे वारिसी. तिसरे जन्मी सौराष्ट्र राव नेमेसी होईन गो सत्य गुणसरिते. तू कलिंग कन्या होऊन मजवरिसी सत्य जाण. चौथे जन्मी गंधार राव होईन तू मागध कन्या होऊन वरिसी मज. पाचवे जन्मी अवंती राज दाशार्य कन्या तू पावसी मज. सहावे जन्मी अनर्थपती सहज तो ययाती कन्या गुणवती. सातवे जन्मी पांड्य राजा होईन तू पद्मराज कन्या वसुमती पूर्ण. तेथे मी बहुत ख्याती करुण शत्रुदंडीन शिवप्रतापे महाधर्म वाढवीन. जन्मोजन्मी शिवभजन करीन. मग त्या जन्मी पुत्रास राज्य देऊन तपास जाईन महावना. शरण घेईन अगस्तीस शैवदीक्षा हो घेऊनी निर्दोष. शिवभवसने तुझ समवेत कैलास पद पावेन निर्धारे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती, तितुकेही जन्म घेऊनी तो नृपती ब्रह्मवेत्ता होऊनी अंती अक्षय शिवपद पावला. ऐसा शिवभजनाचा महिमा वर्णू न शके द्रुहिण सुत्रामा. वेदशास्त्रांसी सीमा न कळे ज्याची वर्णावया. ऐकोनि शिवगुण कीर्तन सद्गद न होय जयाचे मन. अश्रुधारा नयन जयाचे कदा न वाहती. धिक त्यांचे जिने धिक कर्म धिक विद्या धिक धर्म. तो वाचुनी काय अधम दुरात्मा व्यर्थ संसारी. ऐक शिवभजनाची थोरी. उज्जैनी नामे महानगरी राव चंद्रसेन राज्य करी. न्यायनीती करुणिया. ज्योतिर्लिंग महाकाळेश्वर त्याचे भजनी रत नृपवर. मित्र एक नाम मणिभद्र प्राणसखा रायाचा. मित्र चतुर आणि पवित्र देशिक सर्वज्ञ दया सागर. शिष्य भाविक आणि उदार पूर्व सुकृते प्राप्त होय. गृहिणी सुंदर आणि पतिव्रता पुत्रभक्त आणि सभाग्यता व्युत्पन्न आणि सुरसवक्ता होय विशेष सुकृते. दिव्य हिरा आणि परिस.
मुक्ताफळ सुढाळ सुरस पिता ज्ञानी गुरु तोची विशेष हे अपूर्व त्रिभुवनी. ऐसा तो राव चंद्रसेन मित्र मणिभद्र अति सुजान. तेने एक मणी दिधला आणून चंडकिरण दुसरा. अष्टधातूंचा होता स्पर्श होय चामीकर 52 कस. सर्पव्याघ्र तस्कर वास राष्ट्रांत नसे त्याकरिता. त्या मण्यांचे होता दर्शन सर्वरोग जाती भस्म होऊन. दुर्भिक्ष शोक वर्षण दारिद्र्य नाही नगरांत. तो कंठी बांधिता प्रकाशवंत राव दिसे जैसा पुरुष होत. समरांगणी जय अद्भुत न ये अपयश कालत्रयी. जे करावया येती वैर ते आपणची होती प्राणमित्र. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार चढत चालिले नृपाचे. भूपतो सर्वगुणी वरिष्ठ की शिवभजनी गंगेचा लोट. की विवेक भावरत्नांचा मुकुट समुद्र सुभट चातुर्याचा. की वैराग्य सरोवरीचा मराळ की शांती उद्यानीचा तपस्वी निर्मळ. की ज्ञानामृताचा विशाळ कूपची काय उचंबळला. ऐश्वर्य वाढता प्रबळ द्वेष करीती पृथ्वीचे भूपाळ. मणी मागो पाठविती सकळ स्पर्धा बळे वाढविती. भवतांसी असह्य झाले अवनीचे भुभुज एकवटले. अपार दळ घेऊन आले वेढिले नगर रायाचे. इंदिरावर कमलदल नयन त्यांचे कंठी कौस्तुभ जाण. की मृडानीवर मौळी रोहिणी रमण प्रकाश घन मणी तैसा. तो मणी आम्हासी दे त्वरित म्हणून नृपांनी पाठविले दूत. मग राव विचारी मनांत कैसा अनर्थ ओढवला. थोर वस्तूंचे संग्रहण तेची अनर्थासी कारण. ज्या कारणे जे भूषण तेची विदूषण रूप होय. अतिरूप अतिघन अतिविद्या अतिप्रीती पूर्ण अतिभोग अतिभूषण विघ्नासी कारण तेची होय. बोले राव चंद्रसेन मणी जरी द्यावा या लागून तरी जाईल क्षात्रपण युद्ध दारुण न करवे. आता स्वामी महाकाळेश्वर करुणा सिंधू कर्पूर गौर जो दीनरक्षण जगदुद्धार वज्रपंजर भक्तांसी त्यासी शरण जाऊ ये अवसरी. जो भक्त काज कैवारी जो त्रिपुरांतक हिमनग कुमारी प्राणवल्लभ जगदात्मा.
पूजा सामग्री सिद्ध करून शिवमंदिरी बैसला जाऊन सकळ चिंता सोडून विधियुक्त पूजन आरंभिले. बाहेर सेना घेऊन प्रधान युद्ध करीती शिवस्मरून महायंत्राचे नगरावरून मार होती अनिवार. सर्व चिंता सोडून चंद्रसेन चंद्रचूड आराधी प्रीती करुण करी श्रौतमिश्रित त्र्यंबक पूजन मानस ध्यान यथाविधी. बाहेर झुंजती पृथ्वीचे भूपाळ परी चिंतारहित भूपती प्रेमळ. देवद्वारी वाद्यांचा कल्लोळ चतुर्विध वाद्ये वाजताती. राव करीत महापूजन पौरजन विलोकिती मिळून. त्यात एक गोपगृहिणी पतिहीन कुमार कडीये घेऊन पातली. 6 वर्षांचा बाळ राजा पूजा करिता पाहे सकळ. निरखोनिया वाढवेळ गोपगृहिणी आली घरा. कुमार कडे खालता उतरून आपण करी ग्रहीचे कारण. शेजारी दुवस तृण सदन बाळ जाऊनी बैसला तेथे. लिंगाकृती पाषाण पाहून मृत्तिकेची वेदिका करून दिव्य शिव प्रतिमा मांडून करी स्थापन प्रीतीने. कोणी दुजे नाही तेथ लघु पाषाण आणूनी त्वरित पद्मासनी पूजा यथार्थ पाषाणाची वाहे प्रीतीने. राजपूजा मनात आठवून पदार्थ मात्राविषयी वाहे पाषाण धूपदीप नैवेद्य पूर्ण तेनेची करुणी करीतसे. आर्द्र तृण पुष्प सुवासहीन तेची वाहे आवडी करुण नाही ठाऊके मंत्र ध्यान आसन प्रेमभावे पूजितसे. परिमळ द्रव्य कैची जवळी शिवावरी मृतिका उधळी मृतिकाच घेऊनी करकमळी पुष्पांजली समर्पित. एव राया ऐसे केले पूजन मग मानस पूजा कर जोडून ध्यान करी नेत्र झाकून शंकरी मन दृढ जडले. मातेने स्वयंपाक करून एबा करी पुत्रा भोजन बहुवेळ हाक फोडून पाचारिता नेदी प्रत्युत्तर. म्हणून बाहेर येऊन पाहे तव शून्य ग्रही बैसला आहे. म्हणे अर्भका मांडले काय चाल भोजना झडकरी. परिनेदी प्रत्युत्तर मातेने क्रोध करुणी सत्वर त्याचे लिंग आणि पूजा समग्र निरखुनिया जुगारिली. चाल भोजना त्वरित म्हणून हस्तकी धरोणी ओढीत बाळनेत्र उघडूनी पाहत तव शिवपूजा विदारिली. आहा शिव शिव म्हणून घेत वक्षस्थळ बडवून दुःखे पडला मूर्छा येऊन म्हणे प्राण देईन मी आता.
गाली प्रदाने देऊन माता जाऊनी करी भोजन. जीर्ण वस्त्र पांघरून तृणशेजे पहुडली. इकडे पूजा भंगली म्हणून बाळ रडे शिवनाम घेऊन. तव तो दयाळ उमारमण अद्भुत नवल पै केले. तृणग्रह होते जे जर्जर झाले रत्नखचित शिवमंदिर. हिऱ्यांचे स्तंभवरी शिखर नाना रत्नांचे कळस झळकती. चारी द्वारे रत्नखचित मध्ये मणिमय दिव्यलिंग विराजित. चंद्रप्रभेहुनी अमित प्रभा ज्योतिर्लिंगाची. नेत्र उघडुनी बाळ पाहत तव राजोपचारे पूजा दिसत. सिद्ध करोनी ठेविली समस्त बाळ नाचत ब्रह्मानंदे. यथासांग महापूजन बाळ केले प्रीती करुण. षोडशोपचारे पूजा समर्पुण पुष्पांजली वाहतसे. शिवनामावळी उच्चारित बाळ कीर्तन रंगी नाचत. शिव म्हणे माग त्वरित प्रसन्न झालो बाळकारे. बाळक म्हणे ते वेळी मम मातेने तुझी पूजा भंगिली. तो अन्याय पोटांत घाली चंद्रमौळी अवश्य म्हणे मातेसी दर्शना आणितो येथ. म्हणून गेला आपले गृहांत. तव ते देखिले रत्नखचित माता निद्रिस्त दिव्यमंचकी. पहिले स्वरूप पालटून झाली ते नारी पद्मिन. सर्वालंकारे करुण शोभायमान पहुडली. तीस बाळके जागे करुण म्हणे चाल घेई शिवदर्शन. तव ती पाहे चहूकडे विलोकून अद्भुत करणी शिवाची. हृदय धरून दृढ बाळ शिवालया आली तात्काळ. म्हणे धन्य तू शिवदयाळ धन्य बाळ भक्त हा. गोपदारा गेली राजगृहा धावून चंद्रसेना सांगे वर्तमान. राव वेगे आला प्रीती करुण धरी चरण बाळकाचे. शंकराची अद्भुत करणी राव आश्चर्य करुणी पाहे नयनी. नागरिक जनांच्या श्रेणी धावती बाळ पहावया. दिगंतरी गाजली हाक बहुत बाळकासी पावला उमानाथ. अवंती नगरा येती धावत जन अपार पहावया. चंद्रसेन रायाप्रती नृप अवनीचे सांगोनी पाठविती. धन्य धन्य तुझी भक्ती गिरिजावर प्रसन्न तुते. आम्ही टाकुनी द्वेष दुर्वासना तुझ्या भेटीस येऊ चंद्रसेना. तो बाळ पाहू नयना कैलास राणा प्रसन्न जासी. ऐसे ऐकता चंद्रसेन प्रधाना समवेत बाहेर येऊन सकळ रायांसी भेटून आला मिरवीत घेऊनी. अवंती नगरीची रचना पाहता आश्चर्य वाटे मना. सप्तपुरीत श्रेष्ठ जाणा उज्जैनी नाम तियेचे.
राजे सकळ कर जोडून शिवमंदिरापुढे घालीती लोटांगण. त्या बाळकासी बंदून आश्चर्य करीती सर्वही. म्हणती जे शिवप्रसन्न ते तृणकुटी होय सुवर्ण सदन. शत्रू ते मित्र होऊन ओळंगती सर्वस्वे. ग्रहीच्या दासी सिद्धी होऊन न मागता पुरविती इच्छिले पूर्ण. अंगणीचे वृक्ष कल्पतरू होऊन कल्पिले फळ देती ते. मुका होईल पंडित पांगुळा पवना पुढे धावत. जन्मांध रत्ने पारखीत मूढ अत्यंत होय वक्ता. रंक भणंगा भाग्य परम तोची होईल सार्वभौम. न करिता सायास दुर्गम चिंतामणी येत हाता. त्रिभुवन भरी कीर्ती होय राजे समग्र वंदिती पाय. जेणे जेथे खणू जाय तेथे तेथे निधाने सापडती. अभ्यास न करिता बहुवस सापडे वेदांचा सारांश. सकळ कळा येती हातास उमाविलास भेटे जेव्हा. गोपती म्हणे गोरक्ष बाळा तुजसी गोवाहन प्रसन्न झाला. गोविप्र प्रतिपाळी स्नेहाळा धन्य नृपराज चंद्रसेन. यात्रा दाटली बहुत सर्व राजे आश्चर्य करीत. तो तेथे प्रकटला हनुमंत वायुसुत अंजनी प्रिय जो. जो राघव चरणारविंद भ्रमर भूगर्भरत्न मानस संतापहर. व्रत्रारिशत्रुजनक नगर दहन मदन दमन जो. द्रोणाचळ उत्पाटन उर्मिला जीवन प्राण रक्षण. ध्वजस्तंभी बैसोन पाळी तृतीय नंदन प्रथेचा. ऐसा प्रकटता मारुती समस्त क्षोणीपाळ चरणी लागती. राघव प्रियकर बाळाप्रती हृदय धरुणी उपदेशी. शिवपंचाक्षरी मंत्र उपदेशित साक्षात रुद्र. न्यास मातृका ध्यान प्रकार प्रदोष सोमवार व्रत सांगे. हनुमंते मस्तकी ठेविला हात झाला चतुर्दश विद्यावंत. चतुष्षष्टी कळा कळीत जैसा मलक हस्तकी. त्याचे नाम श्रीकर ठेविता झाला वायू कुमर. सकळ राव करीती जय जयकार पुष्पे सुरवर वर्षती. यावरी अंजनी हृदयाब्ज मिलिंद श्रीकरास म्हणे तुझ हो आनंद. तुझे आठवे पिढीस नंद जन्मेल गोपराज गोकुळी.
त्याचा पुत्र पीतवसन होईल श्रीकृष्ण कंस दमन. शिशुपालांतक कौरव मर्दन पांडव पालक गोविंद. श्रीहरीच्या अनंत अवतार पंक्ती मागे झाल्या पुढेही होती. जेवी जपमाळेचे मणी परतोनी येती अवतार स्थिती तैसीच. की संवत्सर मास तिथी वार तेची परतती वारंवार. जैसा अवतार धरी श्रीधर श्रीकरा सत्य जाणपा. ऐसे हरिकुळ भूषण बोलून पावला तेथेची अंतर्धान. सर्व भुभुज म्हणती धन्य धन्य सौभाग्यपण श्रीकराचे. ज्याचा श्री गुरु हनुमंत त्यासी काय न्यून पदार्थ. श्रीकर चंद्रसेन नृपनाथ बोळवित सर्व भूपांते. वस्त्रे भूषणे देऊनी बोळविले पावले स्वस्थानी. मग सोमवार प्रदोष प्रीती करुणी श्रीकर चंद्रसेन आचरती. शिवरात्री उत्साह करीती याचकांचे आर्त पुरविती. शिवलीलामृत श्रवण करीती अंती शिवपदाप्रती पावले. हा अध्याय करिता पठन संतती संपत्ती आयुष्यवर्धन. शिवार्चने रत ज्याचे मन विघ्ने भीती तयासी. शिवलीलामृत ग्रंथ वासरमणी देखोणी विकासती सज्जन कमलिनी. जीव शिव चक्रवाके दोन्ही ऐक्या येती प्रीतीने. निंदक दुर्जन भक्त ते अंधारी लपती दिवाभीत. शिवनिंदकासी वैकुंठनाथ महानगरांत येऊन घाली. विष्णू निंदक जे अपवित्र त्यासी कुंभीपाकी घाली त्रिनेत्र. एव हरिहर निंदकांसी सूर्यपुत्र नाना प्रकारे जाच करी. ब्रह्मनंदायती वर्या श्रीभक्त कैलासाचल निवासिया. श्रीधर वरदा मृडानी प्रिया तुझी लीला वदनी तू. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन खंड चतुर्थाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.